मी आहो शेख याया. आज आपण इतवारा पोलीस ठाणे हद्दीतील मंढाई या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत काही महिला आहे तक्रारदार आणि आपण ऐकलेले आहे की जशा पद्धतीने नांदेडचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी सांगितलेलं आहे की अवैध सावकारीला न घाबरता थेट आमच्याकडे यावे. तर आज हा महिला जे आहेत अवैध सावकारी व फायनान्सवाल्याच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करणार होते, परंतु यांनी आम्हाला माझा महाराष्ट्राला जशी SP Shrikrishna Kokate police अधीक्षक यांनी आवाहन केले होते की कोणीही आत्महत्या करू नये आणि माझ्याकडे या, तर त्यासाठी ह्या महिलांनी एक पाऊल उचललेलं आहे आणि SP साहेबांना विनंती केलेली आहे की यांची जे अवैध सावकारी आहेत, जे फायनान्सवाले आहेत, यांच्यावर कडक कारवाई व्हावे अशी SP साहेबाला विनंती केलेली आहे. आपण ह्या महिलांशी विचारणार आहे की यांना कोणते फायनान्सर आहेत आणि जे अवैध सावकार आहेत यांच्याकडून ज्यांना त्रास आहे त्यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेणार आहे. महाराष्ट्र न्यूजला बोलवले, काय विषय होतं? आपण जे एवढे महिला आहेत, तुमचं काय मत?
हुजुरी खालसा फायनान्समध्ये आम्ही गट उचलले होते डायऱ्यांचे. डायऱ्यांचे गट उचलले, यांचे गट सगळे फिटलेत. मी काउंटर चालवत होते. काउंटर चालवताना मी 3 महिन्याचं काउंटर होतं माझं. 3 महिन्यामध्ये बायांचे सगळे पैसे दीपूसिंग महाराजाला नील केलेले आहेत. नील केल्यानंतरही तो माणसं पाठवायला, त्यांना आता स्वतः फरारीमध्ये आहे, तरी बायांच्या घरी माणसं पाठवणं, बायांना दिवस दिवस जाऊन बसवणं, डबल त्यांचे फॉर्म भरणं, त्यांना हँड लोन देणं आणि त्याच्या तिप्पट पैसे करायला. 20,000 दिले की त्याचे लगेच 50,000, 60,000 हे बायांना भरायला लावायला. काही कामं करा, तुम्ही कुठेही जा, काही करा, असे माझ्या महिलांना त्रास यायला, सगळ्या महिलांना माझा त्रास चालू आहे. ह्या महिलांचे मला कॉल यायलेत, ताई आम्हाला असं झालं, आम्ही तुमच्या हातावर पैसे भरलेत. तर मी त्या दीपू सिंगला म्हणलं त्या दिवशी, भाऊ भैया म्हणलं ऐसा क्यों कर रहा, तो छिनाल तेको बाद में दिखाता. अशा रेकॉर्डिंगसुद्धा आहेत माझ्याकडं त्याच्या. ह्या महिलेचे बघा 30,000 रुपये होते. हे सुरेखा वानखेडे होती, हिनं 5,000 रुपये महिन्याचं हिचं करून दिलं. तिच्याकडे डायरी आहेत, भरणं झालं, नील झालं, सगळं झालं, तरी डबल तिचा फॉर्म भरला दिवाचा, ते 30,000 फेडले. नंतर मनी भैयाच्या हातपासून तिला हँडलोन घेऊन दिलं, ते त्यांनाच ठेवून घेतलं. आता सतत माणसं पाठवायला. त्याचं झालं. इंगोली गेटला असलम आहे, असलम अहमद नाव आहे त्याचं. त्यानं आज सकाळी माझ्या घरी आला, माझ्या आईला शिवीगाळ त्याच्या पोराने केली. 1200 रुपये घेतले माझ्या आईकडून. माझ्या आईचे सगळ्या गल्लीनं फोटवा दाखवल्या आणि मला म्हणतो की मी महाराज बोलायलो, तुमको जो करने का है कर लो, मैं महाराज बात कर रहा, ड्यू के साथ पैसे देनाच पडतात. अशानं आम्ही खावाव काय आणि त्यांना भराव काय? आम्हाला मानसिक त्रास सगळ्यांना जास्त झालेला आहे. आमच्यानं पैसे भरणं होत नाही. जेवढे आम्ही घेतले तेवढे इज्जतनं भरले. माझ्याकडे रजिस्टर आहे त्यांच्या सह्यासोबत. आणि आगाव कामं करा आणि आमचे पैसे भरा असं त्याचं म्हणणं चालू आहे. आणि आता स्वतः फरारीमध्ये आहे दीपू, असलम, हे सगळे लोक जेवढे बी फायनान्सवाले आहेत सर, ते सगळे फरारीमध्ये. आमचं निवेदन असं आहे SP साहेबांना की महिलांना आहे ना त्यांनी न्याय द्यावा. त्यांच्या खालचे जे कर्मचारी आहेत, जेव्हा बी आम्ही पोलीस स्टेशनला गेल्या, भाग्यनगरला मी स्वतः गेले होते सगळ्या महिला घेऊन, इकडच्या प्रभातनगरच्या सगळीकडच्या मनीष भाऊच्या ऑफिसला गेले होते, त्यावेळेस त्यांना काहीच केला नाही. SPनं मला डायरेक्ट म्हणला, ज्या दिवशी तुमच्या घरी कोणी येईल त्या दिवशी आम्हाला फोन लावा, आम्ही येता. SPच्या तिथल्या एका माणसानं सरळ फोन त्याला लावला, तिथल्या तिथं त्यांचं सेटलमेंट होऊन चाललं. आमच्या तक्रारी कुठंच घेण्यात येत नाहीत ना, आम्हाला कोणी संरक्षणाला येत नाही.
इतवाऱ्यामध्ये आपण गेलते?
इतवाऱ्यामध्ये मी अजून गेले नाही, जायचं आहे मला इतवारी पोलीस स्टेशनमध्ये, कारण की त्याची सगळीकडे भरण आहे. ते स्वतः म्हणते पोलीसवाल्यांना माझी भरण आहे. माझी SP साहेबांना एकच दरकार आहे की आमच्या महिलांना त्यांनी याच्यातून काढावं, कारण की आमच्यानं देऊ राहून हे भरणं होईना. आम्ही घेतले आणि जेवढे घेतले 7,000 देतात सर त्यांनी, तर त्याचे 12,000, 14,000, 28,000 असे वसूल करतात. पोरं घरी आले की पोरं सरळ म्हणतात गाड्यावर बसा महिलांना, चला या बाईच्या नवऱ्यानं मरणाचा 3 दिवसापासून मारायले. रेकॉर्डिंग आहेत, पोरांचे व्हिडिओ आहे, जे जे पोरं आमच्या घरी आलेत आम्हाला मानसिक त्रास दिलेत, आम्ही त्यांचे व्हिडिओ केलेले आहेत.
ताई, असं ऐकलेलं आहे की मी काही महिला असो की पुरुष असो त्याला उचलून नेतात ऑफिसवर मारतात, बायाला सुद्धा, बाई आहे त्याच्यावर.
मारहाण करतात, मारहाण करतात बायांना, बाया आहेत, बायांना मारहाण करतात. 20 रुपये धंदा कर म्हणतात, बाया घरी येतात, घरी येऊन म्हणतात तुझ्यानं पैसे भरणं वैना गेला तर चल 50 रुपये धंदा कर, 30 रुपये धंदा कर. अहो आम्ही आमच्या घरच्या शिनारी असेल पण लोकांसाठी आहे का? आमचे नवरे आम्हाला ह्या कामासाठी सोडलेत बाहेर.
अशी किती तक्रार पीडित आहे आपल्याजवळ, किती होते ताई असे जे पैसे भरले नाही?
आणि असे खूप महिलांना म्हणलेलं आहे त्यानं. माझ्याकडं मी 40 महिलांचे पैसे त्याला दिलेले आहेत रेग्युलर. माझ्याकडं काउंटर आहे बघा, त्याचं ओरिजिनल आहे आणि मी स्वतः माझ्या नावानं पैसे घेतले सगळ्यांचे लावून महिलांचे, की महिलांच्या घरी जायचं नाही.
हे जे डायरी आहेत हे सगळे नील झालेले आहेत की मग
हे नील झालेलं आहे आणि हे त्याच्या सह्यासोबत आहे सर. हे बघा, हे दीपू सिंगच्या सह्यासोबतच्या डायऱ्या हे बघा, हे सगळं दीपू महाराजाच्या सह्या सोबत झालेलं आहे. हे बघा त्याचं आहे,
सगळे रेकॉर्ड असताना आताही महिला जे आहेत ते सगळे भीतीच्या वातावरणामध्ये आहेत. मग असे कारणामुळे अनेक लोकांनी, महिलांनी, पुरुषांनी आत्महत्या केली या लोकांमुळं. तर यासाठी असं काय झालं होतं का यांच्यावर वेळ आला काय?
यांच्यामुळेच गेली ना, यांच्यावर आलता. हे महिला ही महिला आत्महत्या करायला तयार झालती. मी 2-4 वेळेस फाशी घेतलेली आहे. आज मला 3 वर्षापासून सतत त्यांना सतत परेशान केलेले आहे मला 3 वर्षापासून. मी 3 वर्षाखाली त्याच्या डायऱ्या उचलल्या होत्या, मी स्वतः कामाला गेले, 1 रुपया दिला नाही, माझ्या कामामध्ये पैसे कट केलेले आहेत. त्याच्या दबावाखाली मी कामाला गेले, SP ऑफिसला सुद्धा गेले होते महिलांना घेऊन. SP ऑफिसनं आम्हाला वजिराबादच्या पोलीस स्टेशन याला पाठवलं, काय म्हणतात गांधी पुतळ्यापाशी, तिथे आमचं कोणी मान्यता केली नाही. आम्ही अर्ज लिहिले, नंतर वकिलाकडून आम्ही अर्ज लिहिले, आम्हाला त्या अर्ज दाखल करायचे होते. आमच्या लेकरांना मारहाण करतो, लेकरांना उचलून नेतो, नवऱ्यांना उचलून नेतो, आमच्यावर असं सुद्धा त्यांनी दबाव टाकलेला आहे.
ताई, तुम्ही कशासाठी पैसे किती घेतले होते, कशासाठी घेतले होते?
माझी 20,000ची डायरी होती, माझ्याकडून 50,000चे वसूल करून घेतले. मी घरी गर्दा होऊ नये म्हणून दिवा सगळं डायऱ्या भरले भरले तरी ते दिवाला ड्यू लावून डायरी क्लिअरच होते ना झालेत. माझ्या घरी धिंगाणा चालू आहे.
किती घेतले होते आपण?
आधी 20,000ची डायरी केली होती. ते दिवा माझ्या हातामध्ये पण
मग ते पैसे हातामध्ये किती आले होते तुमच्या?
14.
10-14,000 आले होते. ते दिवाला ड्यू लावून घेतले, म्यानं भरणं झालं नाहीत.
नंतर किती घेतलं टोटल?
60,000.
60,000 करून घेतले तर आणि दिवाला ड्यू लावून भरून घेतले तर ते पैसे.
20 8.
तर मी घरी धिंगाणा होऊ नये म्हणून दिवाला ड्यू भरलेले आहे.
आपण कशासाठी घेतले होते?
मी आमच्या आता काही कामासाठीच घेतले होते ना, घरगुती मेस्टर ते करते मी, हे सामान भरण्यासाठी घेतले होते काही डायऱ्या.
मग काय झालं नंतर त्रास?
हे आता गट म्हणून घेतले तर आमच्याकडं आम्हाला माहीत नव्हतं ते असं आहे म्हणून, व्याजाचे फायनान्सचे आहेत म्हणून माहीत नव्हतं.
व्याज व्याज हे दुप्पट तिप्पट व्याज आहे म्हणून माहित नव्हतं का तुम्हाला?
हे मला एवढं सगळं सांगलं नाही, नाही सांगितलं नव्हतं.
सांगितलं बी नव्हतं तुम्हाला, गट म्हणून घेतला.
गट म्हणून घेतले आम्ही, हे बाया करून जाऊ दे गट आहे म्हणून घेतले होते. आणि ते दिवाला ड्यू लावून जबरदस्ती घेतलेत आमच्याकडून धिंगाण.
आपण पोलीस स्टेशनला गेलते का?
हो, गेले होते दोनदा.
कोणत्या
आमच्या शाळेतल्या मॅडमने एकदा केस केली, ते आमच्या शाळेवर धिंगाणा केले होते भाग्यनगरच्या पोलीस स्टेशनमध्ये.
कोणत्या पोलीस स्टेशन? आपण शाळेमध्ये काय करता?
हो, मी शिक्षिका आहे शाळेमध्ये. माझ्या तिथे येऊन हे केलं ना, आमच्या मॅडमनं सुद्धा केस केलेली आहे. अलका कदम मॅडम आहेत आमच्या भाग्यनगरच्या गेले.
भाग्यनगरला गेले, मग काहीच झालं नाही, फरक पडला नाही ते अजून
काय झालं नाही. ते म्हणले काय म्हणू लागले, घरी आले तेव्हा आम्हाला कॉल करा फक्त, आणि कोणी येईना झालं ते असं आहे.
पोलीसवाल्यांनी आम्हाला हेच माल दिलेलं आहे आश्वासन.
पैसे घेण्यासाठी येत होता तर त्याचे काय फीस राहते का, काय पेट्रोल वगैरे
राऊंडचे 2000.
राऊंडचे पैसे द्या म्हणत होते, राऊंडचे पैसे द्या म्हणत होते.
हां, किती?
2000
2,000 ते 1,000 असे जसे आले तसे वेगळे घेत होते आणि हे वेगळं.
हे वेगळं व्याज नाही, ते फक्त येणे जाण्याचे.
हां, आणि तिथं डिवाला डिव लावत होते ना, हप्ता नाही भरल्यानं.
ताई, अशी अनेक महिला आहेत जे आपल्या मजबुरी असते, त्यांना दवाखान्याचं काम असते, अशासाठी ते पैसे घेतात. मग दुप्पट तिप्पट व्याज घेऊन हे त्रास देणं योग्य आहे का? कशी अशी पद्धत चालू आहे नांदेडला आणि आपण कार्यकर्ते आहे,
अशी नांदेडला आपल्या खूप पद्धत चालू आहे. कारण कसं आहे, बायका भीतीच्या पोटी पैसे देतात, कोणाकडून बी दुसऱ्याकडून अजून व्याजानं आणून भरतात. म्हणजे त्याचाही व्याज द्या, ह्याचाही व्याज द्या, असं नांदेडमध्ये चालू आहे सध्या.
आणि मग जर पैसे देणं झालं नाही तर
पैसे नाही दिले तर बायकांना घाण कामं करा, असं करा, तसं करा आणि पैसे आणून द्या, काही करा, पैसे आणून द्या.
वचक नाही का यांची?
नाही,
नाही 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 नाही
कोणाची वचक पोलिसांची काय असं नाही का?
त्यांचे भरण चालू आहेत ना.
नाही, तसं काही नाही. पोलीसवाल्यांचं काही नाही. पोलीसवाल्यांना म्हणतात या अर्ज द्या.
मग काय कारवाई
बघूत म्हणतात,
हां
येते दिसत नाही
फोनवरलं बघूत म्हणतात.
हां, कारवाई काही करत नाही, या म्हणतात.
त्यामुळे काउंटर SP साहेबांनी सांगितलेले आहे की कोणी आत्महत्या करू नये, मला भेटा.
जेवढा हा मी पक्षामध्ये आहे, मी पक्षाचा नाही नाही मी माझ्या पदाचा वापर करणार आणि पूर्ण जेवढ्या महिलांना त्रास होणार आहे त्या पूर्ण महिलांना आम्ही न्याय मिळवून देणार सर.
आम्ही मोर्चा काढणार. आमचं.
कोणत्या कोणत्या फायनान्सवर काम करत होते तुम्ही?
आम्ही दीपू महाराजाच्या महाराष्ट्र फायनान्स आणि हुजूर खालसा फायनान्स.
काय नाव होतं फायनान्सचं?